स्वागत आहे परत एकदा सर्वांचं अगदी मनापासून आपल्या आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज मी आवळ्यापासून एक नवीन पदार्थ पहिल्यांदाच ट्राय केलेला आहे. तर तो छान झालेला आहे, चवीला तर एकदम अप्रतिम झालेला आहे. तर चला तर मग सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर मी तर आवळे घेतले होते पाव किलो, कारण थोडेसेच आपण पहिल्यांदा केल्यामुळे थोडेसेच घेतले होते मी. तर इथं वाफलवून घेतलेले आहेत, कढई खाली ठेवून मधी पाणी ओतून त्याच्यावर चाळणी ठेवून मग आवळे ठेवून झाकून ठेवले होते. आता वाफललेले आहेत. तर वाफलले की ते ऑटोमॅटिक त्याचे वेगवेगळे भाग व्हायला लागतात. तर अशा प्रकारे तर थोडेसे गरम म्हणजे थोडेसे थंड झाल्यानंतर थोडेसे गरम असताना त्याच्यातल्या बिया काढून घ्यायच्या, कारण परत थंड झाल्यावर बिया निघत नाहीत. तर आता इथं पाव किलो आवळ्याला मी दोनशे ग्रॅम खडी साखर घेतलेली आहे आणि तीन चार छोट्या छोट्या इलायच्या घेतलेल्या आहेत. तर आता त्याच्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत मी. त्यानंतर खडी साखर मी बारीक करून घेणार आहेत. तर तुम्ही आधीच थोडीशी छोटे छोटे तुकडे करून घ्या, डायरेक्ट मिक्सरला नका टाकू. तर इलायची पण मी त्यातच टाकून घेतली आणि खडी साखर बारीक करून घेतलेली आहे. त्यानंतर मी जे आवळे आहेत ते पण मी बारीक मिक्सरला पहिल्यांदा अगोदर नुसते आवळे टाकून फिरवून घेणार आहे. नंतर मी साखर <clears throat> साखर थोडी थोडी करून टाकून घेणार आहे. आणि साखर आपण साईडला एक चमचा कोरडी साखर अगोदरच काढून ठेवायची आणि सगळी साखर मिक्स करून बारीक करून घ्यायचं, कारण पुढे आपल्याला लागणार आहे कोरडी साखर. तर आता इथं झालेलं आहे, मिक्सरला बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. त्यानंतर लगेच मी कढई अगोदरच गरम करायला ठेवली होती. तर आता ते कढईमध्ये सगळं मिश्रण टाकून घ्यायचं आणि मीडियम गॅस करून हलवत राहायचं जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत. तर आता घट्ट झालेला आहे आणि आपल्याला एक चमचा तर मिश्रणाबरोबर एक चमचा कॉर्नफ्लेक्स टाकायचं होतं, पण मी विसरले टाकायला. तर क तसं काही नाही, पण कॉर्नफ्लेक्सने अजून छान एकदम एकदम घट्ट होतं. तर मी चवीपुरतं मीठ टाकून थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे दोन चमचे. आणि ते तूप टाकल्यानंतर सगळं मी एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर मी इथं एका ताटाला थोडंसं तूप टाकून ता ताटाला तो तूप लावून घेते, कारण खाली चिकटू नये म्हणून. तर आता ते नंतर ताटात मी सगळं मिक्स मिश्रण ओतून घेऊन एकदम प्लेन करते. तर हे माझ्याकडून थोडंसं पातळ झालंय, तर तुम्ही थोडंसं जाड थर द्या, छोटीशी प्लेट घ्या, कारण हे आपण पाव किलोच केलंय त्यामुळे थोडेसेच झालेले आहे आवळे आवळा कँडी. तर मी इथं फुलपत्राने बघत होते मऊ होईल का, परंतु नाही झालं मऊ. तर मी इथं आता हातानेच उलथन्यानेच ट्राय करते.
तर आता इथं थंड फ्रीजमध्ये आपण तो अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवायचं थंड व्हायला. मग थंड झालेलं आहे आणि आता आपण ह्याच्या छोट्या छोट्या आपण पीस करून घेतलेले आहेत. म्हणजे आकार आपल्याला जसा पाहिजे तसा आकार करून घ्यायचा किंवा आपली असे गोल गोल छोटे छोटे बॉल पण तुम्ही बनवू शकता. आणि मग ते तेच एक चमचा आपण साखर ठेवली होती ना, त्या साखरेमध्ये टाकून घ्यायचं आणि काचेच्या भरणीत भरून ठेवायचं. तर कशी वाटली कँडी हे नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा आणि भेटूया अशाच एका परत छोट्याशा व्हिडिओमध्ये.
Thank you so much. Have a nice day.